खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त जन्मलेल्या नवजात कन्यांना सुधीर खरटमल यांच्याकडून चांदीचं नाणं भेट देण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा तथा संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त रविवारी तीस जून रोजी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या वतीनं रविवारी जन्माला आलेल्या कन्यांना चांदीचं नाणं आणि पौष्टिक खाद्यपदार्थ देऊन उत्साहाच्या वातावरणात खासदार सुप्रिया सुळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमधील बी ब्लॉकमध्ये रविवारी जन्म घेतलेल्या पाच कन्यांना सुधीर खरटमल यांच्याकडून सुधीर खरटमल मित्रपरिवार आणि विचारमंचाच्या सदस्यांच्या हस्ते चांदीचं नाणं आणि पौष्टिक खाद्यपदार्थ भेट देण्यात आले. हे चांदीचं नाणं मुलींना जन्म दिलेल्या मातांकडे सुपूर्द करण्यात आलं. या प्रसंगी सुधीर खरटमल म्हणाले की आपल्या देशात मुली सर्वच क्षेत्रात अव्वल स्थानी विराजमान आहेत. आज आपल्या देशातल्या मुली आणि महिला अनेक मोठमोठ्या पदावर काम करत असून वैमानिक, रेल्वे चालक, I P S अधिकारी, I A S अधिकारी, न्यायाधीश, वकील, प्राध्यापिका, शिक्षिका, वैज्ञानिक, बँकिंग अशा अनेक क्षेत्रात महिलांनी भरारी घेतली असून महिलांना आपल्या देशात सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे. आपल्या समाजात तसंच राजकारणात त्यांना नेहमीच सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. यासाठी सुधीर खरटमल मित्रपरिवार आणि विचारमंचच्या वतीनं वेळोवेळी वेगवेगळे उपक्रम हाती घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. खासदार सुप्रिया सुळे या एक अतिशय नम्र, सुसंस्कृत आणि अभ्यासू राजकारणी आहेत. देशाचे नेते खासदार शरद पवार यांच्या त्या कन्या असून देखील समाजात वावरत असताना त्या अतिशय साधेपणानं राहून जनतेत मिळून मिसळून काम करतात. भारताच्या इतिहासात लोकसभेतील त्या सर्वात यशस्वी खासदार म्हणून संपूर्ण देशात त्यांचा नावलौकिक आहे. म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही अनोख्या पद्धतीनं हा उपक्रम राबवला असल्याचं सुधीर खरटमल म्हणाले. यावेळी सुधीर खरटमल विचारमंचचे अध्यक्ष जावेद शिकलकर, सुरेश कुंभार, सुनील कुमार इंगळे, सूर्यकांत शेरखाने, शक्ती कटकधोंड, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, प्राध्यापक राहुल बोळकोटे, द्वारकाप्रसाद तावनिया, ज्ञानेश्वर सोनवणे, व्ही डी गायकवाड, अनवर बागवान, हबीब मसूद, रिझवान शेख, रियाज अत्तार, अनिस शेख, लक्ष्मण भोसले, जुनेद चांदा, मुनीर रंगरेज आदींची उपस्थिती होती.
करता आज आदरणीय खरटमल साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल इथं आम्हाला पाठवलेलं आहे आणि आज खरोखरच अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण आपण आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना आपण सगळेजण संसदेत बोलताना बघत असतो की ते अतिशय प्रभावीपणे, नम्रपणे आणि अतिशय लोकउपयोगी विषय ते संसदेत मांडत असतात. आज प्रत्येकांना असं वाटतंय की आपल्याला आपल्या घरात अशी एक कन्या असली पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आज आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम मित्र परिवाराच्या वतीने सर्वच आमचे, मी सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, पण सगळ्यात अतिशय मेहनत घेऊन सगळ्यांनी या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी विशेषतः सिव्हिलचे आपले जे डीन साहेब असतील आणि इतर स्टाफ असेल त्यांचा आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या मित्रपरिवारांचा आणि विशेष करून सुधीर खरटमल साहेबांचा मी या ठिकाणी आभार मानतो.